सांगली जिल्ह्यामध्ये एकवीस जून जागतिक योग दिन हा भक्तियोग दिन म्हणून साजरा केला जाणार. सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी तृप्ती धोडमिसे. जागतिक योग दिन एकवीस जून रोजी सांगली जिल्ह्यात भक्तियोग म्हणून साजरा केला जाणार आहे. या दिवशी योगिनी स्मार्ट एकादशी आणि जागतिक संगीत दिवस असल्याने या दिनाचे औचित्य साधत सांगली जिल्हा परिषद विश्व योग दर्शन केंद्र आणि चितळे डेली भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने वारकरी तालावर हा भक्तियोग म्हणून साजरा केला जाणार आहे. सांगली जिल्ह्यातील पाच लाखपेक्षा जास्त विद्यार्थी, वारकरी, कर्मचारी आणि नागरिक यावेळी योगासन करणार आहेत, अशी माहिती सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी तृप्ती धोडमिसे यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलतानाच दिली. यावेळी चितळे उद्योग समूहाचे गिरीश चितळे, विश्व योग केंद्राचे बाळकृष्ण चिटणीस, शिक्षणाधिकारी राजेसाहेब लोंढे, सल्लागार समितीच्या रिया अगरवाल या उपस्थित होत्या. सांगलीमधील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे या ऐतिहासिक व अनोख्या उपक्रमाचे मुख्य केंद्र असणार आहे. तसेच साडे तेराशे केंद्राच्या माध्यमातून आभासी पद्धतीने एकाच वेळी एकाच तालावर पाच लाख जण सहभागी होऊन योगासन करणार आहेत. सदरच्या भक्तियोग कार्यक्रमाची World Records Book of Asia Book of Records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद होण्यासाठी प्रयत्न होणार आहे. शनिवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आठ पंचेचाळीस या वेळेत हा उपक्रम राबविला जाणार आहे. यात तेरा वर्षाच्या मुलगीपासून एकाहत्तर वर्षाच्या वृद्धांपर्यंत नागरिक सहभागी होणार आहेत.
नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सांगलीमध्ये भक्तियोग हा अनोखा उपक्रम साजरा करणार आहोत. सर्व सांगलीकर यामध्ये वारकरी तालावरती योगासने करणार आहेत आणि याचा विश्वविक्रम आपण करणार आहोत. यामध्ये आतापर्यंत जवळपास साडेतेराशेपेक्षा जास्त केंद्रांची नोंदणी झाली आहे. त्याचप्रमाणे साडेपाच लाखापेक्षा जास्त क्षमता विकसन केंद्रांनी दाखवलेलं आहे आणि साडेचार लाखाहूनही अधिक सहभागी नोंदणी पूर्ण झालेली आहे आणि इतर सहभागी नोंदणी देखील पूर्ण होणार आहे. त्याच पद्धतीने वैयक्तिकरित्या देखील सहभागी होता यावं अशी आम्हाला मागणी झाल्यानंतर आम्ही यूट्यूबद्वारे देखील याचं थेट प्रक्षेपण करणार आहोत, जेणेकरून जगाच्या पाठीवर कुठेही सांगलीकर असतील किंवा कुणालाही यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर ते यूट्यूबच्या थेट प्रक्षेपणाच्या अनुषंगाने आमच्याबरोबर योगासने करू शकतात. वारकरी तालावरती योगासने असल्याने हा एक वेगळा सांगीतिक आणि आरोग्यासाठी स उपयुक्त असा उपक्रम हा ठरणार आहे. भक्तियोग सांगली डॉट कॉम हे पोर्टल त्यासाठी खास विकसित करण्यात आलेले आहे आणि त्यावरती सर्व माहिती आम्ही उपलब्ध करून दे दिलेली आहे. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सा सर्व सांगली शहरी, ग्रामीण आणि सर्व प्रकारचे पाच वर्षाचे वयापासून ते सत्तर वर्षाच्या वृद्धापर्यंत असे सर्व प्रकारचे विद्यार्थी, नागरिक, आबालवृद्ध याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे एक सांगली जिल्ह्याची एकी ऐक्य यातून आपण दाखवणार आहोत. तर या सर या उपक्रमामध्ये सर्वांनी सक्रिय सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद. सुरू करू? नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सांगलीमध्ये भक्तियोग हा अनोखा उपक्रम साजरा करणार आहोत. सर्व सांगलीकर यामध्ये वारकरी तालावरती योगासने करणार आहेत आणि याचा विश्वविक्रम आपण करणार आहोत. यामध्ये आतापर्यंत जवळपास साडेतेराशेपेक्षा जास्त केंद्रांची नोंदणी झाली आहे. त्याचप्रमाणे साडेपाच लाखापेक्षा जास्त क्षमता विकसन केंद्रांनी दाखवलेलं आहे आणि साडेचार लाखाहूनही अधिक सहभागी नोंदणी पूर्ण झालेली आहे आणि इतर सहभागी नोंदणी देखील पूर्ण होणार आहे. त्याच पद्धतीने वैयक्तिकरित्या देखील सहभागी होता यावं अशी आम्हाला मागणी झाल्यानंतर आम्ही यूट्यूबद्वारे देखील याचं थेट प्रक्षेपण करणार आहोत, जेणेकरून जगाच्या पाठीवर कुठेही सांगलीकर असतील किंवा कुणालाही यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर ते यूट्यूबच्या थेट प्रक्षेपणाच्या अनुषंगाने आमच्याबरोबर योगासने करू शकतात. वारकरी तालावरती योगासने असल्याने हा एक वेगळा सांगीतिक आणि आरोग्यासाठी स्व उपयुक्त असा उपक्रम हा ठरणार आहे. भक्तियोग सांगली डॉट कॉम हे पोर्टल त्यासाठी खास विकसित करण्यात आलेले आहे आणि त्यावरती सर्व माहिती आम्ही उपलब्ध करून दे दिलेली आहे. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सा सर्व सांगली शहरी, ग्रामीण आणि सर्व प्रकारचे पाच वर्षाचे वयापासून ते सत्तर वर्षाच्या वृद्धापर्यंत असे सर्व प्रकारचे विद्यार्थी, नागरिक, आबालवृद्ध याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे एक सांगली जिल्ह्याची एकी ऐक्य यातून आपण दाखवणार आहोत. तर या सर या उपक्रमामध्ये सर्वांनी सक्रिय सहभागी व्हावं अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.